एका पायानं लंगडी असली तरी चालन. एका पायानं लंगडी असेल तरी आम्हाला चालन. एका डोळ्यानं भोकणी असेल तरी आमच्या मुलाला तरी चालन.
चालन.
पण आमच्या मुलाला मुलगी कशी पाहिजे?
कशी पाहिजे?
पण चपऱ्या तोंडाची नसावं दादा चाला दिरो दिदी. चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो दिदी.
चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो. अरे चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो.
एका पायाला लंगडी, डोळ्याने भोकणी, डोळ्याने भोकणी, अरे चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो दिदी.
पायाला लंगडी, डोळ्याने भोकणी, डोळ्याने भोकणी.
चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो दिदी.
पाव चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो. अरे चपऱ्या तोंडाची नसावं दादा चालावं दिरो.
म्हणे प्रधानजी, आता तुम्हाला वाईट वाटलं असेल, पण एखादा नावाखाली पर पाहुणाला मार तो पाणी देवा पाणी पाजणार.
हो. बरोबर. प्रशांत भाऊ शिंदे साहेब देते 200 रुपये दान या जगदंबा देवीच्या नावात.
एका नावाखाली जर पर पाहुणा तुमच्या घरी तर पाणी फुकिलेले सन्मानाखाली कपरच्याच पाणी.
आला पाणी पाजणारी, अन्न देणारी,
नाही, काही काही माय मावले असे आहे. नाही, तुमच्या इकडे चांगले हो हो, चांगलं आहे ना.
तेच तर म्हणतो बा.
काही काही माय मावले असे आहे महाराज.
कशा?
नवऱ्याचं गणगोत एकांत भूता समान. नवऱ्याचा गणगोत महाराज
एखाद्या भूता समान, जसं काय भूत उतरले.
नवऱ्याचा गणगोत एखाद्या भूता समान, बायकोचं गणगोत
देवा समान, जसं काय देवच उतरले.
बायकोचं गणगोत जरी आलं बापू तर बाई एवढा आनंद होते. तैनाचा करू का तुपाचा करू?
का पूर्णाचा करून का करून का नाही पाहता?
याने उभं करे म्हणजे गुरु. आणि नवऱ्याचा गणगोत जरी आलं बापू
तर डोक्याला पट्टी बांधेल, पंखावर जाऊन झोपते, आज माझी तब्येतच नाही बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे नवऱ्याचा गणगोत जर आलं बापू तर बाई होऊन तपास येते. पण नवऱ्याचं गणगोत तेवढंच पाहिजे. नवऱ्याचं गणगोत तेवढंच पाहिजे,
तर बायकोचं बी तेवढंच पाहिजे.
दोन्ही जर गणगोत समान जर राहिले तर गळा बराबर मग ब्रह्मदेवाच्या वेधाने
बरोबर.
आणि पंचायत ठाईनं
त्या देवाधर्माच्या सभेमध्ये पहा, त्या देवाचे लग्न
कोण्या प्रकारे लागते?
नवरी झाली माय रुक्मिणी माता आनंद बोले हो. देवा देवा शुभ मंगल झाले.
चाललं जाते.
देवाचे प्रेमीबाई शुभ मंगल.